नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत तपोना रेल्वे स्टेशन, यवतमाळपासून 32 किलोमीटर अंतरावर आणि दारव्यापासून 15 किलोमीटर अंतरावर. Shakuntala Railway जेव्हा चालू होती तेव्हा हदगाव, वाघोळ, सावडी, बोरी, लाडखेड इथपासून यात्रेकरू प्रवासासाठी या रेल्वे स्टेशनवर ये मित्रांनो. त्या काळात प्रवासाचे जास्त साधन नसल्यामुळं या रेल्वे स्टेशनला अन्यसाधारण महत्त्व होतं. वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर सुद्धा मित्रांनो हे महत्त्वाचे स्टेशन राहणार आहे. मित्रांनो, या पुलाला 115 वर्षाच्या जवळपास झालेल्या निर्मिती होऊन. Shakuntala Railway अचलपूर मूर्तिजापूर यवतमाळ 190 किलोमीटरच्या मार्गावर धावणाऱ्या रेल्वेचा हे सर्वात जुना पूल ब्रिटिशांनी बनवलेला. मित्रांनो, हा पूल अडाण नदीवर बनलेला आहे. मित्रांनो, आजचे आपले अपडेट तपोना रेल्वे स्टेशन आणि यवतमाळ रेल्वे स्टेशन या दोन रेल्वे स्टेशन जे ओल्ड रेल्वे स्टेशन आहे याची अपडेट आहे आणि आपली Shakuntala Railway केव्हा चालू होईल, त्याचे काय अडचणी आहे याचेसुद्धा आज आपण या व्हिडिओतनी माहिती घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असं नवीन नवीन अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. मित्रांनो, खूप आपले सबस्क्राईब होते, त्यानं कमेंट केली होती का या दुसरा पार्ट बनवा शकुंतला रेल्वेचा, त्याची अपडेट द्या, तर ते मागणी आपण या व्हिडिओमार्फत पूर्ण करत आहोत. तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. शकुंतला रेल्वेचा दारव्हा आणि कारंजा हे ओल्ड रेल्वे स्टेशनवर आपण याच्या अगोदर एक एपिसोड बनवलेला आहे मित्रांनो, ते तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवर. बोरी आणि वाघळ या दोन गावाला कनेक्ट करते शकुंतला रेल्वेच्या ब्रिजच्या खालून जाणारा हे रोड, त्याच्या साईडला हे छोटासा ब्रिज बनलेला आहे. मित्रांनो, याच्यानंतर आता आपण जाऊया यवतमाळ रेल्वे स्टेशनचे अपडेट घ्यायला. यवतमाळचं ओल्ड रेल्वे स्टेशन मूर्तिजापूरपासून 113 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. आता आपल्याला अपडेट घ्यायचे आहे यवतमाळ रेल्वे स्टेशन ओल्डवालं. आता हे रेल्वे स्टेशन परिसर एक प्रकारचे जंगल झालेलं आहे. हे रेल्वे स्टेशन यवतमाळच्या मध्यवर्तीत आहे. आत्ता ओल्ड रेल्वे स्टेशन यवतमाळवर रेल्वे बुकिंगची सुविधा उपलब्ध आहे. रेल्वे सीट आरक्षित करण्यात येते इथं. आणि हे रेल्वे स्टेशन यवतमाळ दारव्हा रोडवर आहे, नेताजी नगरच्या साईडला. ते BSNLचं सर्वात मोठं जे टावर आहे यवतमाळचं, त्याच्या समोरच हे ओल्ड रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. या नेरोगेजच्या मार्गासाठी यवतमाळ मूर्तिजापूर अचलपूरसाठी 100 वर्षाचा करार केलता क्लिक अँड निक्सन या कंपनीशी. ते करार 100 वर्ष संपल्यानंतर 10 वर्षासाठी वाढवण्यात आला आणि 30 जून 2023 रोजी हे करार संपवण्यात आलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या रेल्वे मार्गाची मालकी मध्य रेल्वेकडं आलेली आहे, म्हणजे आपल्या इंडियन गव्हर्नमेंटकडं. हे ऐतिहासिक रेल्वे स्टेशन यवतमाळचं जुनं रेल्वे स्टेशन हे टुरिस्ट पॉईंटसुद्धा बनत आहे मित्रांनो. खूप लोक येत आहे या रेल्वे स्टेशनला पाहायला, कारण की जुनं आहे, 120 15-20 वर्षापासून हे या स्थितीत आहे. इथं लोक पाहायला येणारच आहे. या नेरो गेजला बोडगेज करण्यासाठी जे प्रस्ताव आलेला आहे किंवा जनरेटरमुळे हे जे सरकारनं पाऊल उचललेलं आहे त्याच्यात अडचणीची मालिका संपण्याचं नाव घेत नाही आहे मित्रांनो. 2023ला ड्रोनद्वारे सर्वे करण्यात आला होता दिवाळीच्या तितक्यातनी. ते कंप्लीट झाल्यानंतर DPR म्हणजे माती परीक्षण वगैरेचं काम चालू आहे सध्या. DPR बनवण्याचं काम चालू आहे. हे टेंडर दिलेलं आहे खाजगी कंपनीला आणि हे DPR पुढील वर्षीपर्यंत म्हणजे 2025पर्यंत कंप्लीट होण्याची, म्हणजे जे आपलं आर्थिक वर्ष आहे तोपर्यंत कंप्लीट करण्याचं अंदाज आहे मित्रांनो. ते कंप्लीट झाल्यानंतर याचे जे बजेट राहणार आहे त्या बजेटनुसार किती बजेट म्हणजे सँक्शन करते गव्हर्नमेंट, पास करते, त्याच्यावर डिपेंड आहे या रेल्वे मार्गाचं पुढील काम. आणि त्याच्या अगोदर एक महत्त्वाचे अपडेट आहे या रेल्वे मार्गाबद्दल. हे नेरोगेज बोडगेजमध्ये रूपांतर झाले मित्रांनो, तर या पट्ट्यातले जे यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती वाहतूक सुलभ होईल आणि विकासाला चालना मिळेल मित्रांनो. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही मित्रांनो यवतमाळ जिल्हा हा मागास आहे. या जिल्ह्यासाठी बॉलिवूडमध्ये काय स्थान आहे तुम्ही समजू शकता धमाल पिक्चरमुळं. धमाल पिक्चरमध्ये या यवतमाळ जिल्ह्यासाठी एक जोक आहे, जाना पडेगा यवतमाळ को ट्रान्सफर लेके, हे संजय दत्तच्या तोंडातून आहे शब्द. म्हणजे हे इतका मागास जिल्हा यांच्या नजरेतनी आहे आणि आपले राजकारणी इतके चांगले आहे मित्रांनो का 77 वर्षानंतरसुद्धा हे मागासले पण यवतमाळ जिल्ह्याचे यांना पुसता आलेलं नाही. नाव मोठे मोठे आहे नेते लोकांचे, परंतु विकास करण्याच्या दृष्टीनं यांचे योगदान नाहीच्या बरोबर आहे. हां, एका गोष्टीत यवतमाळ येणं समोर आणलं, गुन्हेगारी करण्यात येणं गुन्हेगाराला सपोर्ट केल्यामुळं यवतमाळ क्राईम कॅपिटलमधून महाराष्ट्रातनी उदय होत आहे. हे माझी खंत आहे मित्रांनो पर्सनली, हे तुमच्यासमोर शेअर करा वाटले म्हणून मी हे शब्द वापरले. माझ्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असेल तर माफ करजा. या मार्गासाठी काही लोकप्रतिनिधींनी सुद्धा आवाज उचललेला आहे विधानसभेतनी, राज्यसभेतनी.
आणि काही आमदार आत्ताही चूप आहे ना, एक शब्दसुद्धा बोललेला नाही आहे. ते तुम्ही ओळखू शकता काय आहे तर यवतमाळ दारव्हा वगैरे साईडचे जे आपले आमदार आहे एक शब्द नाही बोललेला आहे. बाकीचे काही आमदारचे मी आवर्जून नाव घेतो, रवी राणा भाऊ, बच्चूभाऊ कडू, अनिल बोडे सर, भावनाताई गवळी, विजय डडा, अकोल्याचे आपले धोत्रे बंधू, यानं वेळोवेळी या मार्गासाठी संसदेच्या बाहेर आवाज उचललेला आहे. शकुंतला रेल बचाव समिती या समितीनं सुद्धा वेळोवेळी आंदोलन करून या मार्गाला सपोर्ट केलेला आहे मित्रांनो. आणि सामान्य नागरिकांनी सुद्धा या मार्गासाठी वेळोवेळी संघर्ष केलेला आहे मित्रांनो. त्यांचेसुद्धा धन्यवादचे त्यांनी पात्र आहे. तरीसुद्धा मित्रांनो या मार्गावरील जी अडचणी आहे ते संपण्याचं नाव नाही घेत. आत्ता लोकमतला काही दिवसाअगोदर एक बातमी आली, त्याच्यातनी त्या बातमीत ते होतं मित्रांनो, काही जे क्लिक अँड निक्सन कंपनी आहे या कंपनीनं आंतरराष्ट्रीय न्यायालयातनी एक खटला दायर केलेला आहे. आणि क्लिक अँड निक्सन कंपनीने याच्यातनी म्हणलेलं होतं, म्हणजे म्हणलेलं आहे की शकुंतला तुमची असली तरी त्या रेल्वे ज्या जाग्यावर आहे त्या जागा आमच्या मालकीची असून त्याची किंमत दिल्याशिवाय तुम्ही रेल्वे सुरू करू शकत नाही, असा दावा क्लिक आणि निक्सन कंपनीनं केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो हे जे खटला त्यानं दायर केलेला आहे त्याचा निकाल लागू द्या लागेल. म्हणजे कसं, हे जे कोणत्या कोर्टमध्ये तुम्ही जे एकदा केस करता ते निकाल लागेपर्यंत ते एक तर ते कोर्ट त्याच्यावर स्टे ऑर्डर आणते किंवा समोरची हालचाल करण्यावर बंधन येते. आता ही अडचण संपल्यानंतर तोपर्यंत आपले वरवरचे जे कामं आहे DPR वगैरे बनवणं हे चालूच राहील मित्रांनो. परंतु ही अडचण आहे, हे माझ्यापर्यंत अपडेट आली म्हणून मी तुम्हाला हे अपडेट तुमच्या संग शेअर करत आहे. बघूया पुढच्या वर्षी काय होते तर गव्हर्नमेंट याच्यावर काय तोडगा काढते तर. लोकमत न्यूजपेपरची क्लिप आपण या व्हिडिओत मी तुम्हाला देत आहे, तुम्ही बघू शकता त्यांनी काय म्हणलेलं आहे या क्लिक अँड निक्सन कंपनीनं. आणि मित्रांनो हे ऐतिहासिक जे धरोहर आहे शकुंतला, हे तर बंद करणारच आहे गव्हर्नमेंटचं. हे 2014ला जे आलेलं आहे का बा जितके नेरोगेज आहे त्याला आम्ही बोडगेजमध्ये परिवर्तित करू, परंतु लवकरात लवकर याने जर हे केलं तर हे सुविधा होईल इथच्या लोकांसाठी, आजूबाजूच्या परिसरासाठी. आणि यवतमाळचं जे नाव आहे काही दृष्टीनं मागासले पण हे दूर होण्यासाठी मदत होणार मित्रांनो. तुमची काय प्रतिक्रिया आहे याच्यावर कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि हे यवतमाळचं जे ऐतिहासिक रेल्वे स्टेशन आहे ओल्ड, याले हेरिटेज म्हणून मान्यता द्यायची का नाही याचीसुद्धा आपल्याला म्हणजे गव्हर्नमेंटनं काय विचार करायला पाहिजे. यवतमाळ मूर्तिजापूर अचलपूर नॅरोगेज लाईनचं बोडगेजमध्ये रूपांतरित करण्याचं काम दोन टप्प्यात होणार आहे मित्रांनो. पहिल्या टप्प्यातने मूर्तिजापूर अचलपूर हे काम चालू होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यातने मूर्तिजापूर यवतमाळ या मार्गाचं काम चालू होणार आहे. येणाऱ्या पिढीला नॅरोगेज काय होती याची माहिती मिळाली पाहिजे. रेल्वे स्टेशन कसं होतं, वाहतूक कशी होती, कोण्या कंडिशनमध्ये लोक प्रवास करे याची माहिती मिळालीच पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलशी जुळून राहा. भेटूया मित्रांनो पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल.